संस्कार आणि संस्कृती रुजवण्यासाठी खेळघराचे कार्य उल्लेखनीय. खेळघर परिवार कोल्हापूर हा पालकमंच महाराष्ट्र राज्याचे व उच्च तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रेरणेने, सहकार्याने व मार्गदर्शनाखाली कोल्हापुरात कार्यरत आहे. खेळघराची स्थापना गुढीपाडवा 27 मार्च 2009 साली झाली. मुलांच्या अध्ययन क्षमता विकसित करणे आणि औपचारिक शिक्षणाला अनौपचारिक पद्धतीची जोड देणे ही खेळघर कार्यपद्धतीची उद्दिष्टे आहेत. आज हॉटेल अयोध्या या ठिकाणी खेळघर परिवाराचा सामुदायिक वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी राज्याचे व उच्च तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, सौ अंजली पाटील, खेळघरच्या जुई कुलकर्णी, सुमेधा कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नामदार चंद्रकांतदादा पाटील व अंजली पाटील यांनी लहान मुलांचे औक्षण करून आशीर्वाद दिले. या प्रसंगी बोलताना नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सर्वप्रथम खेळघराच्या लहान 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 मुलांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. खेळघराच्या विद्यार्थ्यांची संख्या 2200पर्यंत पोहोचल्याचा आनंद व्यक्त करत यांचे चांगले परिणाम विद्यार्थी आणि पालकांना जाणवत असल्याचे नमूद केले. वाढदिवस हे निमित्त असून आपण एक वर्षाने मोठे झालो याची समज सर्वांना आली पाहिजे. या समजदारीला संस्कार म्हणतात. हे संस्कार आणि संस्कृती रुजवण्याचे कार्य खेळघर उत्तम प्रकारे करत असल्याचे नमूद केले. आपलेपणा जोपासण्याबरोबरच समाजामध्ये परोपकाराची म्हणजेच दुसऱ्यासाठी झिजण्याची भावना निर्माण झाली पाहिजे. त्यातूनच समाज टिकून राष्ट्र बलशाली होईल, असे प्रतिपादन या प्रसंगी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितले. या प्रसंगी बालचमू आणि शिक्षकांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात जुईताई कुलकर्णी म्हणाल्या की, कोल्हापूर शहराच्या विविध भागात मिळून 101 खेळघरे सध्या कार्यरत असून पहिली ते सातवी वयोगटातील सुमारे 1700 मुले यांचा लाभ घेत आहेत. सोमवार ते शनिवार रोज दीड तास खेळघर भरते. दीड तासाच्या कालावधीत प्रार्थना, ध्येयगीत, खेळघर पद्धतीने कृतीयुक्त अध्यापन, शालेय अभ्यासातील अडचणी सोडवायला मदत आणि छोटासा खेळ, गाणी, श्लोक इत्यादी आलटून पालटून घेतले जातात. प्रार्थनेनंतर 10 मिनिट घेतले जाणारे सुशोभन कोपरा, कुतूहल कोपरा, ओळखा मला पाहुणा कोण यावरचे काम हे देखील खेळघराचे एक वैशिष्ट्य आहे. याखेरीज स्वच्छता प्रबोधन फेरी, दिनविशेष कार्यक्रम, मुलांसाठी ताईसाठी क्रीडा स्पर्धा होतात. मुलांसाठी दादांच्या प्रेरणेने खेळगाडी पण आहे, जी दर शनिवारी ठरलेल्या भागात क्रीडा साहित्य देते आणि मुले मनसोक्त खेळतात. दर आठवड्याला एकदा खाऊ सर्व मुलांना दिला जातो आणि यात मुगाचे, कणकेचे, नाचणीचे, राजगिऱ्याचे, शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू दिले जातात. या प्रसंगी बीबी जाधव, राहुल चिकोडे, किशोर देशपांडे यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खेळघरच्या सुमेधा कुलकर्णी, कविता मोहिते, चित्रा काशाळकर, अपर्णा कुलकर्णी, सारिका रणदिवे, संपदा कांबळे, अश्विनी शिरगावकर यांच्यासह खेळघराच्या सर्व ताई यांनी परिश्रम घेतले. Vedika news प्रतिनिधी शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.